साहेब नमस्कार.
नमस्ते.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून तुमची जी तेरा एकर जागा आहे, म्हणजे आपण जिथे उभे आहोत तिथे आता धना मेथीच्या लिलावासंदर्भामध्ये शेड ठोकलेले आहे. याच ठिकाणी माऊली खंडागळे किंवा इतर त्यांच्या सहकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस आपण नवीन जागा खरेदी केली त्यावेळेस ह्या जागेचा अहवाल ई आरनी दिला का इथं खाचखळगे आहेत, पाणी साठतंय किंवा ही जागा व्यवसायासाठी उपयुक्त तुर्त तुर्त नाही असा अहवाल दिलाय. आणि असं असतानाही इथं मात्र सगळे शेड वगैरे उभे केलेले आहेत. तर काय वस्तुस्थिती आणि जे आरोप केले जातात मार्केट कमिटीवर, विद्यमान संचालक सुद्धा आरोप करतायत, तुम्ही पण विद्यमान संचालक आहात, काय वस्तुस्थिती की लोकांची करमणूक होते?
वाणी साहेब, वस्तुस्थिती अशी आहे की मी संचालक असण्याच्या अगोदर मी एक शेतकरी आहे. मी धना मेथी ह्या मार्केटला घातलेली आहे आणि ज्यावेळेस पाऊस येतो आणि त्यावेळेस या शेतकऱ्यांची आणि व्यापाऱ्यांची जी काही व्यथा होती ती फक्त एका शे एक शेतकरीच सांगू शकतो. खाली आपली धनामेथीवरून जर पाऊस आला तर तिचं काय होईल हे फक्त शेतकरीच सांगू शकतो. आणि असं असताना मागच्या काही दिवसांपूर्वी आम्ही या ठिकाणी मार्केटमध्ये आलो असताना आम्हाला व्यापाऱ्यांनी आमच्या पुढे व्यथा मांडली, काही शेतकऱ्यांनी व्यथा मांडली आणि आम्ही तात्काळ निर्णय घेतला की आपल्याला या ठिकाणी शेड उभे करणं गरजेचं आहे. परंतु या ठिकाणी आता ही तेरा एकर जागा ही तेरा एकर जागा ही बिगर शेती झालेली आहे. असे असताना या जागेचा जो काही टीपी सँक्शनसाठी जो प्लॅन आहे, मग त्याच्यामध्ये प्रशासकीय इमारत आहे, त्याच्यामध्ये सुसज्ज अशी शेतकरी भवन आहे, त्या या ठिकाणी कोल्ड स्टोरेज आहे, असे आपल्याला व्यापारी गाळे पण आहेत आणि माझ्या शेतकऱ्यांसाठी ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या संपूर्ण या तेरा एकरच्या टीपी प्लॅनमध्ये सँक्शनसाठी आहे. परंतु आत्ता परिस्थिती अशी झालेली आहे की या एकाच जागेमध्ये आता जी जागा आपण टोमॅटो मार्केटची आहे, टोमॅटो मार्केट त्या ठिकाणी आहे, धना मेथी त्या ठिकाणी आहे, तरकारी त्या ठिकाणी आहे, त्याच्यामुळं व्यापारी नाडला जातो, शेतकरी नाडला जातो. परिणामी संपूर्ण त्याचा माझ्या जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्याच्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम होतो. आणि ही जी मार्केट कमिटी आहे, ही मार्केट कमिटी आपण पाहिलं शेजारी मंचर आहे, त्या ठिकाणी अनेक दिवस अनेक वर्ष मंत्री महोदय होते. मग आपण जर उत्तरेकडे जर गेलो त्या ठिकाणी बाळासाहेब थोरातांसारखे दिग्गज मंत्री होते. परंतु ही जी जुन्नरची जी मार्केट कमिटी आहे तिला पाच उपबाजार आहेत. आपण पाहतो की जुन्नर असेल, ओतूर असेल, आळेफाटा असेल, बेल्हे असेल, मग ह्या बाजार कमिटी इतके बाजार उपबाजार आहेत आणि त्याच्यामुळं माझ्या शेतकऱ्याला कुठेही लांब जावं लागत नाही. उलट मग जो आंबेगाव तालुक्यातून या ठिकाणी माल येतो, पंढरपूरवरून माल येतो, सोलापूरवरून माल येतो, नगर जिल्ह्यातून माल येतो. का तर या ठिकाणचं प्रशासन चांगलं आहे, या ठिकाणी जे संचालक मंडळ बसलेलं आहे हे चांगलं काम करते म्हणून ही सर्व मंडळी या ठिकाणी येतात. जर हे संचालक मंडळ जर अकार्यक्षम असतं तर बाहेरच्या जिल्ह्यांमधले लोक, बाहेरच्या तालुक्यांमधले लोक या ठिकाणी आले असतं का? आणि त्यांना या ठिकाणी आपला माल आणण्यासाठी परवडते का? परवडते तर ह्या ठिकाणी सर्व स्वच्छ कारभार आहे म्हणून परवडते. आता तुम्ही सांगितलं की या ठिकाणी काही लोक म्हटले, कोण म्हटलं काय म्हटलं मला काय माहित नाही, कोण म्हटलं असेल, मी काही पाहत नाही काही गोष्टी, पण तुम्ही म्हणतात. आता मागच्या बाजूला जर पाहिलं तर खरोखर किती बरं सांगा बरं मला, आहे का जागा ती करण्यासाठी?
पण माऊली खंडागळे असं म्हणाले की एका दिवसामध्ये ही जागा सपाट होऊ शकते, जर मार्केट कमिटीला जमत नसेल तर मी माझ्या खर्चाने फुकट करून देतो म्हणाले.
आता माऊली शेठ हे माझे मित्र आहेत, आमच्या महाविकास आघाडीचे आमचे एक दिग्गज नेते आहेत, माझे खरोखर मित्र आहेत. परंतु ते कोणत्या भावनेने म्हटले, काय म्हटले हे काय मला सांगता येणार नाही. जर म्हटले असतील तर कदाचित त्यांची इच्छा असेल तर त्यांनी करून द्यावं. आता मला काही ते सांगता येणार नाही ते कोणत्या पद्धतीने करतील, काय करतील, ती त्यांच्या जवळची इच्छा. परंतु आपण जर पाहतात साहेब, हे पहा या, या ठिकाणी इतक्या सुसज्ज अशा शेड उभ्या केलेल्या आहेत का जेणेकरून माझ्या शेतकऱ्याला कोणतीही अडचण येणार नाही.
प्रश्न थोडासा शिल्लक असा राहतो, एवढी जागा इथे असताना ही जागा अयोग्य आहे असं कारण पुढे करून तुम्ही नवीन दहा एकर जागा घेतली, त्याचे दर वगैरे काय पुढे जे असेल ते असेल, मग ही जागा अगोदरच ऍक्टिव्हेट का केली नाही, शेड अगोदर का बांधलं नाही?
वाणी साहेब, जागा घेण्याच्या आधी मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की फाईल टीपी प्लॅनला सँक्शनसाठी आहे, बरोबर. मग आता उरलेलं जे आम्हाला त्या ठिकाणी प्रोसेसिंग युनिट करायचं असेल, त्या आत्ता जी आत्ता मूळ जी जागा आहे त्या ठिकाणी टोमॅटो मार्केट आहे, कांदा मार्केट आहे, तरकारी मार्केट आहे. आपल्याला जर प्रोसेसिंग युनिट आपण जर पाहिलं, मी शेतकरी आहे, मी टोमॅटोला बाजार नसताना माझी टोमॅटो रस्त्याला ओतलेली आहे आणि त्याच्यामुळे माझा शेतकरी मेटा कुठे होतो. ज्यावेळेस बाजार नसतो ना त्यावेळेस शेतकऱ्याला कळतं, ज्यावेळेस दोन लाख रुपये एकरी खर्च येतो आणि तो खर्च जर शंभर रुपये पन्नास रुपये असेल ना तर शेतकऱ्याची मजुरी सुद्धा निघत नाही. आज पाचशे सातशे रुपये बनकर भाड्यावरती रोज झालेला आहे. मग कमीत कमी त्याला मजुरी तरी मिळाली पाहिजे, त्याचा खता औषधाचा खर्च तरी निघाला पाहिजे. म्हणून आम्ही संचालक मंडळाने आदरणीय संजय संजयराव काळे साहेबांनी या ठिकाणी निर्णय घेतला की ताबडतोब माझ्या शेतकऱ्यासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. एवढंच नाही तर आम्हाला सभापती संजयराव काळे साहेबांनी नाशिकला प्रोसेसिंग युनिट पाहण्यासाठी पाठवलं होतं, त्या ठिकाणी आम्ही जाऊन आलो आणि अशी अनेक गोष्टीवर आमची चर्चा झालेली आहे. आणि म्हणून तात्काळ जागा घेणं आणि जागा घेत असताना त्या ठिकाणी टोमॅटोवरचं प्रोसेसिंग मार्केट असेल किंवा अन्य, आता मी तुम्हाला सांगितलं कांदा मार्केट त्या ठिकाणी जाईल, म्हणजे जास्तीत जास्त अजून शेतकऱ्यांना आपल्या मालासाठी आणि व्यापाऱ्यांना सुद्धा जशी सुसज्ज असं होईल की कशासाठी आहे मार्केट कमिटी, माझ्या शेतकऱ्याच्या हितासाठी आहे. आणि जर टोमॅटोचं प्रोसेसिंग युनिट या ठिकाणी झालं तर माझ्या शेतकऱ्याला जो माल फेकून द्यायला लागतो, जे दोन दोन लाख रुपये लॉस होतात तो लॉस होणार नाही. कमीत कमी ज्यावेळेस बाजार नसतात त्यावेळेस मुद्दल तरी हातात येईल. आता तुम्हाला सांगतो, कालच्या आम्ही सर्व संचालक मंडळ म्हणजे ने बरेचसे होते काही, तर या ठिकाणी आम्हाला बायपासच्या रस्त्याची अडचण होती. आपण स्कायप रोड म्हणतो ना, त्याच्या अडचण होती. आम्ही काल खास खासदार साहेबांना विनंती केली, खासदार साहेबांनी लगेच सांगितलं, अधिकाऱ्यांना फोन केला आणि माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जर त्या ठिकाणी जाण्यासाठी अडचण निर्माण होत असेल तर तात्काळ ते काम चालू करा, खासदार साहेबांनी आदेश दिले. आणि त्यांनी सुद्धा सांगितलं अधिकाऱ्यांनी का साहेब आम्ही लगेच तात्काळ काम चालू करतो. खासदार साहेबांना आम्ही दुसरी विनंती केली का आम्हाला या मार्केटच्या जागेमध्ये आम्हाला प्रोसेसिंग युनिट आणि कोल्ड स्टोरेजसाठी आम्हाला मदत पाहिजे. खासदार साहेब म्हणले तात्काळ तुम्ही प्रस्ताव तयार करा, उलट मीच तुम्हाला सांगतो लवकर प्रस्ताव येऊ द्या, तुम्हाला जबाबदारी जबाबदारी घेतो मी, मार्केट कमिटीमध्ये आपल्याला जे प्रोसेसिंग युनिट करायचे, जे कोल्ड स्टोरेज करायचे, ते केंद्राकडून तुम्हाला सबसिडी सह मंजुरी आणून देतो. आणि असा नेता व्हावा लागतो ज्याला शेतकऱ्याची जाण आहे. राजकारणासाठी राजकारण करू नका. माझ्या जुन्नर तालुक्यात शेतकऱ्यांचं जे जीवन आहे ते सुसज्ज झालं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही तुमचं राजकारणाचे जोडे बाजूला ठेवा. कोण कशासाठी राजकारण करतंय शेतकरी सुज्ञ आहे जुन्नर तालुक्यातला, त्याला संपूर्ण कळतंय. आज माझ्या शेतकऱ्याला कसली कसली अडचण या ठिकाणी येत नाही. आपण पाहिले मुंबईला माल घेऊन जायला लागत होता, माझ्या शेतकऱ्याला किती अडचण होती. आज शंभर रुपये गुणीला मुंबईला न्यायला खर्च येतो, परंतु तिथले व्यापारी येतात, बाजूचे व्यापारी येतात आणि माझ्या जुन्नर तालुक्यातला माल माझ्या जुन्नर तालुक्यात विकला जातो. माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्याला जाग्यावरती पैसा मिळतो. हे जुन्नर मार्केट कमिटीचं यश आहे. आणि हे जर कोणाच्या डोळ्यात खुपत असेल, आणि तुम्ही सांगा मला, आज या ठिकाणी जुन्नर बाजार सॉरी नारायणगाव मार्केट कमिटीसाठी आपण जागा घेतली, तीच माझ्या ओतूरसाठी पाहिजे, माझ्या बेल्ल्यासाठी पाहिजे, माझ्या आळेफाटासाठी पाहिजे. आणि जर अशीच प्रगती होत राहिली तर माझ्या जुन्नर तालुक्यातला शेतकरी हा कॅलिफोर्नियातल्या शेतकऱ्यासारखा या ठिकाणी होईल, इस्रायल सारख्या शेतकऱ्यासारखा या ठिकाणी नफा मिळाला जाईल. आज तुम्ही पाहिलं, जयेशकुमार रावलनी सांगितलं की देशातला सर्वात मोठं मार्केट समिती कमिटी किंवा मार्केट विपणन व्यवस्था आपण महाराष्ट्रामध्ये आणतोय. आणि ज्यावेळेस ते महाराष्ट्रामध्ये आणत असेल त्यावेळेस जर माझ्या जुन्नर तालुक्यातल्या मार्केट कमिटी जर तशा सुसज्ज असतील तर आपण त्या ठिकाणी अटॅच होऊ आणि जास्तीत जास्त माल एक्सपोर्ट केला जाईल. या अशा अशा आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण सुद्धा आम्हाला या ठिकाणी द्यायचे आहेत. परंतु तुम्ही जर आज खच्ची करायला लागले, मार्केट कमिटीच्या संचालकांचे जर तुम्ही मनोधैर्य खचवायला लागले,
संचालकच बोलतायत.
मी वाणी साहेब तुम्हाला तेच सांगितलं, तेच तुम्हाला सांगितलं, त्यांच्या डोक्यामध्ये काय आहे ते आम्हाला माहित नाही. फक्त आम्ही निवडून आलोय,
तुम्ही त्यांच्याशी बोलत का नाही?
आम्ही निवडून आलोय आमच्या शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी निवडून आलेलो आहे. आम्हाला शेतकऱ्यांनी साहेब वाणी साहेब सगळ्यात जास्त मतांनी मी निवडून आलेलो आहे. मला काय कोणाला काय हे करायचं नाही.
तुमचं अभिनंदन. परंतु ही जी जागा आहे, आपण जिथे आता उभे आहोत, इथं सहाय्यक निब सहाय्यक निबंधकांनी देशमुखांनी असा अहवाल दिलाय की इथं खाचखळगे आहेत, इथे खड्डे आहेत, ही जागा अयोग्य आहे, म्हणून नवीन जागा घेण्यास हरकत नाही. आता माऊली खंडागळे असं म्हणाले की हे जे खाचखळगे आहेत हे एका दिवसात मी बुजवून देतो, मग असा अहवाल चुकीचा का दिला जातो आणि मग तुमच्यामध्ये समन्वय काय नाही? माऊली खंडागळे असं पण म्हणाले की जेव्हा आमची मासिक सभा होते, मासिक सभेच्या आधी जो अजेंडा काढला जातो आम्हाला प्रोसिडिंगची कॉपी पण मिळत नाही. एवढं जर पारदर्शक कारभार आहे, तुम्ही प्रोसिडिंगची कॉपी मागच्या महिन्यात काय ठरलं ते का देत नाही?
साहेब, आता त्यांनी एक प्रोसेस असते कोणत्याही गोष्टीसाठी. आता आम्ही ज्यावेळेस मार्केट कमिटीमध्ये मिटिंगला जातो, पहिली आमच्या समोर फाईल दिली जाते आणि त्या फाईलवरती मागे काय आहे ते सगळं असतं. आणि मग ज्यावेळेस प्रोसिडिंग वाचायला सुरुवात होते, ज्यावेळेस प्रोसिडिंग समजा आज मिटिंग झाली, आजच्या मिटिंगचं आजच्या आज फायनल होत नाही, ते पुढच्या मिटिंगमध्ये ज्यावेळेस कायम होईल मग त्याच्यामध्ये काही सुधारणा असतील, समजा आपण एखादी गोष्ट मंजूर केली, तिच्यात जर काही सुधारणा वाटल्या काही संचालकांना आणि त्या जर सुचवल्या तर त्या सूचनांचा स्वीकार करून तो ठराव मंजूर होतो आणि पुढच्या वेळेस कायम केला जातो. मग कायम कायम केल्याशिवाय
कच्चं प्रोसिडिंग कच्च्या प्रोसिडिंगची कॉपी द्यायला काय अडचणी
नाही, माझ्या माहितीप्रमाणे तर आमच्या टेबलवर येते.
ती परत जमा करून घेतली जाते ना.
कोणाला काय असेल काय मला ते सांगता येणार नाही, परंतु माझ्या टेबलवरती फाईल येते आणि मी त्याच्यामध्ये समाधानी आहे.
आता काही व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांचं येणं आहे, ते पैसे मिळत नाही, मार्केट कमिटी काय झोपा करते का, मुंबईला जाऊन मजा मारतात, कॅलिफोर्नियामध्ये जाऊन मजा मारतात, अशा प्रकारची पण टीका होते अप्रत्यक्षपणे सभापती संजयराव काळे यांच्यावर.
आता आदरणीय संजयराव काळे साहेबांची मुलगी जर कॅलिफोर्नियामध्ये असेल तर आदरणीय संजयराव काळे साहेब संपूर्ण वर्षभर इथं शेतकऱ्यांमध्ये असतात आणि एकदम सचोटीने आणि मन लावून ह्या मार्केट कमिटीमध्ये काम करतात. म्हणून ही मार्केट कमिटी तुम्ही पाहिलं की अवर्ग दर्जाची आहे आणि अवर्ग दर्जाची असताना ह्या संपूर्ण भागामध्ये संपूर्ण भागामध्ये नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये ही एक नंबरची मार्केट कमिटी. जर लक्ष दिलं नसतं, सुसूत्रता जर नसती विपणनामध्ये, तर मार्केट कमिटी इतकी पुढे गेली असती का? मला याचं तुम्ही उत्तर द्या.
दुसरा एक प्रश्न शिल्लक असा राहतो की आता तुमची तीस तारखेला वार्षिक सभा आहे, तुम्हाला मतदानाला सगळे ग्रामपंचायत सदस्य चालतात, सोसायटीचे सगळे संचालक चालतात आणि वार्षिक सभेला मात्र ठराव केलेला एकच प्रतिनिधी, तर एवढा कारभार पारदर्शक आहे तर भीती कशाला, अशी पण टीका होते.
आता मला काय सांगता येणार नाही काही गोष्टी, परंतु तुम्ही जर म्हटले जिल्हा परिषदच्या जनरल बॉडीला जर अख्ख्या पुणे जिल्ह्यातल्या लोकांनी जायचं तर ती जिल्हा परिषदची जनरल बॉडी होईल का? मला तुम्ही याचं उत्तर द्या. लोकांनी निवडून कशासाठी दिलेलं असतं का आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी जाऊन काम करेल त्यासाठी लोकांनी निवडून दिलं असं एवढं मला कळते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.